जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी उत्साह स्वातंत्र्य आनंद अभिमान रेत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालयाच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात रईत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालय शिरडोण इथं भारताचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात आनंदात पार पडला या ध्वजारोहणाच्या मानकरी पोलीस पाटील अनुराधाताई जाधव त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य कुंभार यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण पार पडलं यावेळी शिरडोंचे सरपंच माननीय सागर सदाशिव साहेब त्याचबरोबर विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय खराज सर पर्यवेक्षिका देसाई मॅडम स्कूल कमिटी सदस्य मान्य अविनाश पाटील मान्य सुनील बोरगावे साहेब त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे माननीय राजेंद्र साहेब माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष डॉक्टर कुमार पाटील माने रंजित पुजारी अशोक मगदुमसाहेब अनासाहेब पांदारे पत्रकार हैदर अली मुजावर माने सईसाले त्याचबरोबर बाबासाहेब सोडगे यासह उपस्थित मान्यवर शाळेतील शिक्षक विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या आनंदाच्या सोबतीत त्याचबरोबर देशभक्तीपर गीतांच्या साथीनं कवायत प्रकार करत आजचा स्वातंत्र्य दिन सोहळा रमजान शेठ बांधार विद्यालय शिरढोण येथे शिरढोण येथे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी ध्वजस्तंभ उभारणीसाठी भरघोस मदत दिल्याबद्दल पोलीस पाटील अनुराधा जाधव हो त्याचबरोबर हैदर अली मुजावर यांचा विशेष सत्कार करण्यात आला त्याचबरोबर हैदर अली मुजावर यांनी ध्वजस्तंभ बांधकामास मदत केल्यामुळं त्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला विद्यालयाच्या पाठीशी असलेली लाख मोलाची माणसं विद्यालयाच्या विकासासाठी लाखो रुपयांची मदत सडळ हस्ताने देत असतात आणि असेच एक थोर देणगीदार मान्य श्रीत अण्णाप्पा तातोबा कोरे व मान्य सौर राजूभाई अण्णाप्पा कोरे यांनी विद्यालयास एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये देणगी दिल्याबद्दल विद्यालयाच्या प्रांगणात त्याचबरोबर ग्रामपंचायतीमध्ये देखील त्यांचा सत्कार करण्यात आला अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात आनंदात व अभिमानाने विद्यालयाच्या प्रांगणात देशभक्तीपर गीतांच्या सोबतीत आजचा स्वातंत्र्यदिन सोहळा रमजान शेठ बंदर विद्यालय शिरडोन या ठिकाणी साजरा करण्यात आला आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल